धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. तू स्वतःला समजतो मास्तर, तू स्वतःला समजतो मास्तर, तुझं गटरात घाल तुझं शास्त्र. तुझ्या तोंडात घालीन शान, तुझं मसनात गेलं ज्ञान. तुझ्या तोंडात घालीन शान, तुझं मसनात गेलं ज्ञान. तू घेतोस माझा इडा, तू घेतोस माझा इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग चाटत येशील बुट, माझी चाटत येशील बुट, मी म्हणन महाराज इकडे कुठं. तुझं उतरून ठेवीन माज, तुझं उतरून ठेवीन माज, मग येशील गुंडाळून लाज. तुझं उतरून ठेवीन लाज, मग येशील गुंडाळून लाज. मग मागशील दयेची भीक, मला मागशील दयेची भीक, मी म्हणीन जा आधी शुद्ध बोलायला शिक. तू बघशील माझा तोरा, तुला दाखवीन रे मी चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो आहा, ओ हो आहा, लवली ब्युटी चार्मिंग हाय, समद धरतील मंजूच पाय. कुत्र्यावानी घोळशील गोंडा, कुत्र्यावानी घोळशील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. कुणी आणतील सिलिकची साडी, कुणी आणतील सिलिकची साडी, कुणी घालतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग येईल कोणी राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजर जवा नजर भिडल, पटकन माझ्या पायाच पडल. म्हणल राणी तुझ्यावर झालो फिदा, राणी तुझ्यावर झालो फिदा, काय खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं ते माग, राणी धरू नको माझ्यावर राग. मी मात्र तवा गावठीच बोलीन, मनाची गाठ अलगद खोलीन. लाजेनं चढल गालावर लाली, नजर झुकल अलगद खाली. म्हणल अहो काय असं, लोकात होईल उगाच हस. म्हणल अहो काय असं, लोकात होईल उगाच हस. कुंपणा पावतर सरड्याची धाव, आणि टिटवीला कशाला समुद्राची हाव. हिऱ्याच्या कंठीला सुतळीचा जोडा, हिऱ्याच्या कंठीला सतळीचा जोडा, आणि गटारच्या पाण्याला सुवर्णाचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल काय बी कर पण बन माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक, दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल राजाचा मान तरी राख. तोरणं जोडा आणि रांगोळ्या काढा, तोरणं जोडा आणि रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा.
मग मंजू म्हणाल महाराज ऐका, मग मंजू म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तरला बेड्याच ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात ओता, लखलख चाकून गर्दन छाटा. मास्तरला घोड्याच्या शेपटाला जोडा, मास्तरला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि कपडं काढून चाकाला फोडा. महाराज म्हणतील भले हुशार, धाडून द्या रे घोडस्वार. महाराज म्हणतील भले हुशार, धाडून द्या रे घोडस्वार. <laughs> जवा राजाचं शिपाई धरत्याल तुला, जवा राजाचं शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडीव मला. धरशील पाय लोळशील असा, धरशील पाय लोळशील असा, रडत राहशील डस्सा डस्सा डस्सा. तुझं त तुझा प तुझा श तुझा न, तुझं त तुझा प तुझा श तुझा न, तुझं वस्कन अंगावर येणं, तुझं वस्कन अंगावर येणं. गप भोग आता तुझ्या कर्माची फळं, गप भोग आता तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरूचुरू जिभेला लागलंय टाळं. महाराज म्हणतील याची गर्दन तोडा, महाराज म्हणतील याची गर्दन तोडा. म्या म्हणल जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी आलो मी शरण, तू म्हणशील मंजू देवी आलो मी शरण. म्या म्हणल शरण आलेल्याला देऊ नाही मरण.